नमस्कार, आपले bharat superfast live news चॅनलमध्ये स्वागत आहे. आजची ठळक बातमी पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन येथील सम्राट अशोकनगर येथे मातोश्री रमाबाई आंबेडकर विद्यालय येथे सव्वीस जानेवारी भारतीय बज प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तिरंगा झेंडा घेऊन शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सकाळी परिसरात प्रे प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. मातोश्री रमाबाई आंबेडकर विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष महादेव सोनवणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले होते. या प्रसंगी मातोश्री रमाबाई आंबेडकर विद्यालयाचे मुख्याध्यापक जी टी पवार, मुख्याध्यापिका मीनाक्षी सोनवणे, संचालिका मनीषा सोनवणे, माजी नगरसेविका सविता तोरणे, सुमनताई शेळके, गजानन शेळके, समाजसेवक शिवाजी रगडे, गौतम ढोके, प्रवीण गायकवाड, देवीदास त्रिभुवन, पत्रकार रामेश्वर गवई, उद्योगपती विजय उदावंत, विवेक उदावंत, गिरीशभाई यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, विद्यार्थी, पालक तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
लोकशाही राष्ट्र आहे, म्हणजेच लोकांच्या लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य. म्हणून आजचा दिवस आपण प्रजासत्ताक म्हणजेच गणतंत्र दिन म्हणून साजरा करणार.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ.